नमस्कार, माझे नाव केरबा संजय खांडेकर आहे. मी इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारखणी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, केंद्र देहली. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन आहे. त्याबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगित आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. समतेचा, बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर महान पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची पुण्यतिथी मोठ्या आदराने व समारंभाने साजरी करतो, कारण त्यांनी केलेले महान कार्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन खूप प्रेरणादायी आहे. जगावं कसं, संघर्षातून घडावं कसं, अन्यायाविरुद्ध उभं राहावं कसं आणि वादळासमोर वादळासोबत लढावं कसं, हे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून आपल्याला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. जाता जाता मी एवढेच बोलेन, जाता जाता मी एवढेच बोलेन, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता, त्यांचा इरादा नेक होता. धन्यवाद.